जसे शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब ज्या पद्धतीने जातीवादाला आणि धर्माच्या लांगुल चालनपणा करतायत मतासाठी, हे माननीय पंतप्रधानांनी लोकांच्या नजरेस आणून दिलंय. त्यामुळे एका वेळ बाजूला बोलावे तसे चालावे, त्याचे वंदावे पाऊल, आणि दुसऱ्या बाजूला बोलावे आणि विसरावे, अशी ती महाआघाडी. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दीर्घद्रष्टा आहेत आणि दूरद्रष्टा आहेत. त्यांनी खरंच हे जे सूत्र दिलं आहे, एक है तो सेफ है, हे आजच्या काळातला अतिशय महत्त्वाचा सूत्र आहे.
Maharashtra मध्ये सध्या सगळीकडे विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत. जागोजागी रोड शो असतील, प्रचार सभा असतील, वरिष्ठ नेत्यांचे दौरे जागोजागी सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण आलेलो आहोत कांदिवली इथल्या चारकोप मतदारसंघामध्ये. आपल्याशी संवाद साधणार आहेत महायुतीचे उमेदवार योगेश सागरजी. योगेशजी, MahaMTB मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
कालच दादर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा झाला. पंतप्रधान ज्या वेळेला अशा रीतीने Maharashtra मध्ये येतात त्यावेळेला कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये एक वेगळा जोश संचारलेला असतो. तर यामध्ये आपल्या भावना काय आहेत आता?
नाही, माननीय पंतप्रधान Maharashtra च्या विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या सभेला मुंबईला उपस्थित होते. लोकही फार उत्सुक असतात. केवळ कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीचे कार्यकर्ते नव्हे तर लोकांनाही माननीय पंतप्रधान काय दिशानिर्देश करतात त्याच्यावर लोकांचाही उत्सुकता असते की पंतप्रधान महोदय काय बोलणार आहेत. माननीय पंतप्रधान महोदयांचं कालचं भाषण अतिशय उपयोगी आणि केवळ उपयोगी नव्हे तर दिशादर्शक होता. ज्या पद्धतीने महायुती सरकारने मागच्या 2 वर्षात, 2.25 वर्षात केलेली कामं असतील आणि ज्या पद्धतीने पुढच्या वाटचाल विकासकडे जर Maharashtra ला आणि मुंबई शहराला घेऊन जायचं असेल तर काय आवश्यकता आहे, आणि ज्या पद्धतीने देश तोडण्याचा प्रयत्न खास करून काँग्रेसद्वारा आणि Maharashtra मध्ये महाविकास आघाडी जसे शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब ज्या पद्धतीने जातीवादाला आणि धर्माच्या लांगुल चालनपणा करतायत मतासाठी, हे माननीय पंतप्रधानांनी लोकांच्या नजरेस आणून दिलं आहे आणि लोकांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. मला असं वाटतं की माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांची ही मुंबईची सभा हे Maharashtra साठी आणि मुंबईकरांसाठी अतिशय मोलाची विचाराची आणि विचाराचं सोनं लुटण्याची, जसे माननीय बाळासाहेब ठाकरे दशऱ्याचा सोना, विचाराचा सोना हे शिवाजी पार्करांना द्यायचे, त्याचं माननीय पंतप्रधानांनी काल Maharashtra आणि मुंबईकरांना विचाराचं सोनं दिलं.
अगदी योग्य. आता याच पद्धतीने कुठेतरी मतदानाला फार थोडा अवधी शिल्लक राहिलेला आहे, तर आता आपल्या प्रचाराची दिशा काय आहे?
प्रचार म्हणजे मी इथे मागील 3 टर्ममध्ये केलेली कामं आहेत आणि प्रत्येक निवडणुकीत वाढलेले मतदान आहेत. मतदान आणि मताधिक्य, पहिल्या निवडणुकीत 16,000चा मताधिक्य, दुसऱ्या निवडणुकीत 64,000चा मताधिक्य, तिसऱ्या निवडणुकीत जवळजवळ 79,000चा मताधिक्य, मागच्या लोकसभेत 81,000चा मताधिक्य. हा लोकांचा प्रतिसाद असतो, पक्षावरची निष्ठा, पक्षावर असलेला विश्वास आणि उमेदवार म्हणून आणि आमदार म्हणून मी केलेलं काम. त्यामुळे प्रचाराची केलेल्या कामाचा आधार महायुती सरकारने घेतलेले लाडकी बहीण जसे निर्णय असतील, योजना दूत सारखे निर्णय असतील. आता मुंबईला शेतकऱ्यांचा विषय येत नाही, पण सगळे मुंबईकर हे कुठे ना कुठे गावी Maharashtra तले असतील तर कोकणातले, पश्चिम Maharashtra तले, उत्तर Maharashtra तले, विदर्भाचे, त्यांना मिळणारा शेतकरी म्हणूनचा लाभ, त्या सगळ्याचा आधार घेऊन लोक मतदान करतात. आणि मला असं निश्चित खात्री आहे की केलेल्या कामाचा आधार माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या सरकारने मुंबईसाठी दिलेला भरमसाठ निधी, Maharashtra साठी दिलेला 10 लाख कोटीचा निधी जो 10 वर्षात दिला आहे 2014 ते 24, आणि मला दिलेल्या जबाबदारीमुळे मी केलेलं काम, या सगळ्यांच्या आधारावरती हा प्रचाराची दिशा असते.
प्रत्येक आमदार ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतो त्यावेळेला त्याचं त्याचं काहीतरी एक व्हिजन स्टेटमेंट असतं. चारकोपसाठी, कांदिवलीसाठी आपलं व्हिजन स्टेटमेंट असं काय असणार आहे?
एकतर चारकोपमध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ 55% स्लम विभाग आहेत, झोपडपट्टी आहेत. आतापर्यंत 1995ला Hindu हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी SRDची स्कीम त्यावेळेला आवाहन करून मनोहर जोशीच्या सरकारच्या वेळेला सुरू केली. नंतर ती SRAमध्ये कन्व्हर्ट झाली. 30-30 वर्ष गेल्यानंतर सुद्धा लोकांना स्वतःचं घर नाही मिळालं आहे. हे जे SRAच्या नावाने लोकांची केलेली जाणारी फसवणूक आहे आणि साधे सीधे भोळे बाबडे लोक सह्या करून करून कन्सेंट देत राहतात. बिल्डर किंवा सही घेणारी लोक ती एकातून दुसऱ्यातून दुसऱ्याला तिसऱ्यातून असे जे विकायचे धंदे करतात, घर बनत नाही, पेपर विकले जातात. अशा पद्धतीने जी फसवणूक आहे ती थांबवायची आहे. त्यांना घर मिळवून घ्यायचं आहे. भाडेकरू ज्या इमारत आहेत, जिथे टेनेंटेड बिल्डिंग्स आहेत, मुंबई शहरामध्ये म्हाडा हे टेनेंटेड बिल्डिंगमध्ये त्या ज्या पद्धतीने मुंबई शहरामध्ये म्हाडा विकास करते त्या पद्धतीने उपनगरामध्ये हा विकास म्हाडाने केला पाहिजे, कारण ती सरकारची घर बनवणारी एक कंपनी आहे आणि भाडेकरूंना त्याचा न्याय मिळाला पाहिजे. पुनर्विकासामध्ये जी अडथळे आहेत त्याची जी काही व्यवस्था आहे ती केली पाहिजे. सुरक्षित कांदिवली करण्याचा मी प्रयत्न करतोय. CCTV कॅमेरे लावणे, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे कनेक्शन, इंटरकनेक्शन, पोलीस डिपार्टमेंटकडे एक वर्ग करणे आणि एक कांदिवलीचा नाट्यगृह उभा करणं, कांदिवलीत रिझर्वेशनचे RGचे ग्राउंड उपलब्ध करून देणे, कांदिवलीचे प्लेग्राऊंड उपलब्ध करून देणे, कारण झोपडपट्टी बसल्या कारणाने सारे रिझर्वेशन तिकडे ब्लॉक आहेत. तर अशा सगळ्या व्यवस्था आणि प्रोजेक्ट एफेक्टेड पीपलना कांदिवलीमध्येच वसवणं, कांदिवलीच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही, अशा प्रकारचं धोरणाचं अवलंबन करून पुढचं कांदिवलीसाठी मी काम करणार आहे.
Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच असं झालंय की 6 प्रमुख पक्ष एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. महायुती सरकार जसं आहे त्याच पद्धतीने महाविकास आघाडी सुद्धा आपल्या समोर आहे. तर या महाविकास आघाडीच्या आव्हानाकडे आपण कसं बघता?
महाविकास आघाडी हे सत्तापूर्ती झालेली आघाडी आहे. त्यांची पहिली भांडण आणि आजचा पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा स्टेटमेंट माजी मुख्यमंत्र्यांचा बघितलं, उद्धव ठाकरेंचं म्हणणं की तुम्ही मुख्यमंत्र्यांचा चेहरा जाहीर करा, त्याची इच्छा होती त्याचं नाव जाहीर करणं. त्याचे जे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते आहेत, जे खास करून सकाळच्या मीडिया ज्यांना खरोखर बातम्याची कमी असते त्याला ते दिवसभर चालण्यासाठी बातम्या पुरवतात, त्यांना उद्धव ठाकरे हा चेहरा पाहिजे होता. काँग्रेसला स्वतःचा चेहरा द्यायला पाहिजे, म्हणून आज माजी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काँग्रेसचाच मुख्यमंत्री बसणार. या दोघांच्या मध्ये पवार साहेब आहेत, त्याची वेगळी राजनीती आहे, त्यांना पवार साहेबांना त्यांचा मुख्यमंत्री बसवायचा आहे, पण ते गॅप पावतात की कुठे या दोघांमधलं काहीतरी दरी निर्माण होते आणि त्याच्यात कुठे राष्ट्रवादी सेट करता येते का शरद पवार गटाची, हे सगळं चाललंय. त्यामुळे महाविकास आघाडी ही सत्तापुरती आघाडी आहे. महायुती ही अगोदरची पवित्र महायुती आहे, विचारावर झालेली बाळासाहेबांबरोबर सन्माननीय Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, भारतीय जनता पक्ष आणि RPI अशी ही महायुती. आणि त्याच्यात आता अजित पवार साहेब या महायुतीला जॉईन झालेत, तेही शरद पवारांच्या राजकारणाला कंटाळून राष्ट्रवादीतून बाहेर आलेत आणि त्यामुळे ही महायुती ही त्याची धोरण वेगळे आहेत, विचारची पद्धत वेगळी आहे आणि महाविकास आघाडीची विचार पद्धत वेगळी आहे. महायुतीच्या शासनामध्ये घेतलेले निर्णय, मग ती लाडकी बहिणीची योजनाचे निर्णय असो, 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचे निर्णय असो, योजना दूतचे निर्णय असो, शेतकऱ्यांना 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतच्या वीजचं बिल माफ करण्याचा निर्णय असो, हा करून दाखवलेला निर्णय आहे. 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय असो, हा करून दाखवलेला निर्णय आहे. त्यामुळे एका वेळी बाजूला बोलावे तसे चालावे, त्याचे वंदावे पाऊल, आणि दुसऱ्या बाजूला बोलावे आणि विसरावे, अशी ती महाआघाडी.
आता याच पार्श्वभूमीवरती पंतप्रधानांनी काही दिवसांपूर्वी एक है तो सेफ है असा नारा दिलेला आहे. जागोजागी आता समाज माध्यमांवर पण आपण बघतोय की लोक म्हणतायत एक है तो सेफ है. याच्याबद्दल तुमचं मत काय?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दीर्घद्रष्टा आहेत आणि दूरद्रष्टा आहेत. त्यांनी खरंच हे जे सूत्र दिलं आहे, एक है तो सेफ है, हे आजच्या काळातला अतिशय महत्त्वाचा सूत्र आहे. हे केवळ निवडणुकीपुरता न वापरता हा दैनंदिन सामाजिक आणि राजकीय व्यवहारामध्ये वापरण्यासारखा सूत्र आहे. या देशाला मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या फेक नरेटिव्ह आणि खोट्या इकोसिस्टमनी चाललेल्या बातम्या त्याला ज्या पद्धतीने चालना मिळाली आणि देशाचे लोक संविधान बदलणार, आरक्षण काढणार या फेक नरेटिव्हला ज्या पद्धतीने बळी पडले त्याला विचारमंथन करून माननीय पंतप्रधानांनी एक है तो सेफ है काढलाय. हा कुठल्याही धर्माचा विरोधाचा सूत्र नाही आहे. देशामध्ये जातीवाद पसरवण्याचा मोठा प्रयत्न आणि खास करून Maharashtra त शरद पवार याला जबाबदार आहेत. अशा पद्धतीने आणि धर्माचा धरून हे आता बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा प्रखंड विचार, सगळ्यांना एकत्रित घेऊन Hindu चालणार अशा पद्धतीचा विचार आणि उद्धव ठाकरेचा मतासाठीचा ज्या अल्पसंख्याक आहे त्यांचा लांगुल चालणपणा हे जे चाललंय त्याच्या विरोधात माननीय पंतप्रधानांनी सगळ्या जातीवादी संस्थांना एक आव्हान दिलं आहे आणि त्यांनी एक सूत्र दिलं आहे की आप एक रहेंगे तो सेफ रहेंगे. हे एक है तो सेफ है ह्या राष्ट्रवादासाठीचा सूत्र आहे. हा कुठलाही धर्माचा विरोधात, संप्रदायाचा विरोधात, जाती विरोधात, भाषा विरोधात, प्रांत विरोधातला नाही आहे. हा देशाला एकसूत्री बांधून ठेवण्यासाठीचा सूत्र आहे आणि मला पूर्ण खात्री आहे संपूर्ण Maharashtra माननीय पंतप्रधान यांचा एक है तो सेफ है या नारावरती पुढची राजकारणाची आणि समाजकारणाची आपली चाल चालवणार.
MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरामन आलेख चाळकेसह मुकुल आव्हाड, MahaMTB, Mumbai.